मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच दहा फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, काव्या नंदिनीसोबत बोलत असते आणि तिला म्हणते, ताई आज काय मस्त नाचली आहेस तू, म्हणजे तुम्ही दोघंसुद्धा खूप छान नाचला आहे आणि तुला माहिती आहे का आजच्या संगीत सोहळ्यामध्ये सगळ्यात बेस्ट जोडी तुमचीच होणार आहे आणि स्पेशली ती लास्ट स्टेप होती ना ती खूपच मस्त होती आणि ती लास्ट स्टेप करून दाखवते आणि लाजवाबच होणार आहे ती स्टेप असं म्हणत असते. तर तेव्हा नंदिनी तिला सांगू लागते आणि थोडी सिरियस होते आणि म्हणते, मला त्याबद्दल तुझ्यासोबत बोलायचंच होतं, ती शेवटची स्टेप काही स्टेप नव्हती आणि तेव्हा जरा गडबडच झालेली होती. तर तेव्हा काव्यासुद्धा सिरियस होते आणि कसली गडबड झाली होती असं तिला विचारू लागते. तर तेव्हा नंदिनी सांगते, आम्ही डान्स करत होतो ना आणि तेव्हा जे काही रम्याने गोंधळ घालून ठेवलेला असतो ते सर्व तिला सांगू लागते आणि ते ऐकल्यानंतर मात्र काव्यासुद्धा खूपच सिरियस होते आणि म्हणते, काय सांगत आहेस तू आणि कुठं आहे तुझा ब्लाऊज मला दाखव ना असं म्हणू लागते. तर तेव्हा नंदिनी काव्याला आपला ब्लाऊज दाखवते. तर तेव्हा काव्या तो ब्लाऊज बघते आणि तिलासुद्धा जोराचा धक्काच बसतो आणि ते बघितल्यानंतर मात्र काव्या म्हणते, ताई हा ब्लाऊज काही अचानक फाटलेला नाही, हे मुद्दामून कोणीतरी केलेलं आहे. तर तेव्हा नंदिनी बघू असं म्हणते आणि काव्याने सांगितल्याप्रमाणे ते ब्लाऊज बघू लागते आणि तिलासुद्धा धक्काच बसतो आणि नंदिनी काव्याला म्हणते, अगं पण असं कोण करणार आहे आणि त्या दोघीसुद्धा विचारात पडतात. तर मित्रांनो, दुसरीकडे रम्या मात्र ते सर्व वसुंधरासमोरच कबूल करत असते आणि मीच तो ब्लाऊज फाडलेला होता आणि चार चौघांच्या मध्ये तिची आबरू जावी ना म्हणूनच मी हे सगळं केलेलं होतं, पण काहीच उपयोग झाला नाही असं सांगत असते. तर इकडे काव्या नंदिनीला म्हणते, कसं काय ते मला माहिती नाही, पण हा ब्लाऊज मुद्दामून कोणीतरी उसवलेला आहे हे मात्र नक्की आहे असं सांगते आणि तिच्याकडे बघून तिला जरा शांत करू लागते आणि असू देत ग ताई, एवढं टेन्शन नको घेऊस ना, आयत्यावेळी झालं आहे ना सगळं सॉल्व आणि खूप विचार करू नकोस त्याचा आता आणि जाऊ देत तो ब्लाऊज टाकून दे असं म्हणून तो ब्लाऊज बाजूला टाकून देते आणि तिला फ्रेश करते. आणि मला मात्र एका गोष्टीचा आनंद झालेला आहे की आमच्या ताई सुपर लकी आहेत. तर तेव्हा नंदिनीसुद्धा खुश होते आणि सुपर लकी आणि तीसुद्धा मी ते कसं काय असं तिला विचारते. तर तेव्हा काव्या सांगते, कारण पार्थ तुझे होणारे आहो आहेत ना. तर तेव्हा नंदिनी हसूच लागते. तर इकडे रम्या अजून सांगतच असते आणि नेमकं पार्थने सगळं काही सांभाळून घेतलं, सगळं सुटत चाललेलं आहे ग आई असं म्हणते आणि मी इतका प्रयत्न करत आहे त्या नंदिनीला तोंडावर पाडायचा, पण माझा एकसुद्धा प्लॅन वर्क होत नाही आणि उद्या पार्थ आणि नंदिनीचं लग्न चालू असताना ते दोघे सप्तपदी घेत असतील तेव्हा मी काय अक्षदा टाकायच्या का असं म्हणते आणि उद्या माझं आणि पार्थचं लग्न नाही झालं ना तर मी काय करेन माझं मलाच माहिती नाही असं म्हणून त्रागा करून घेत असते. तर तेव्हा वसुंधरा मात्र रम्याला शांत करते आणि म्हणते, उद्या पार्थचं तुझ्याशी फक्त आणि फक्त तुझ्याशीच लग्न होणार. तर तेव्हा रम्या आणि ते कसं काय होणार असा प्रश्न करते.
तर तेव्हा वसुंधरा एक जबरदस्त लुक तिला देते आणि तिने स्वतःचा विचित्र प्लॅन केलेला असतो, तो प्लॅन ती मनामध्ये आठवत असते. तर इकडे काव्या नंदिनीला म्हणते, तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्यासोबत असा एक पार्टनर आहे जो तुझ्या प्रत्येक पावलावरती तुला सांभाळून घेईल, तुला सावरून घेईल आणि तुला प्रोटेक्टसुद्धा करेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुला कधीच कोणासमोर झुकू नाही देणार. तर तेव्हा नंदिनीसुद्धा त्या गोष्टीला होकार देते आणि अगदी बरोबर बोललीस तू, खरंच आज पार्थने माझी सिच्युएशन काही हँडल केली आहे ना, आणि तुला कळणार नाही ती गोष्ट, पण चार चौघांच्या मध्ये मला किती ऑकवर्ड व्हायला झालं असतं ना, असं बोलत असते. तर तेव्हा काव्या बरोबर आहे ताई, आणि परवाच बघितलंस ना तू मंदिरामध्ये मला पडता पडता सुद्धा त्यानंच वाचवलेलं होतं. तर तेव्हा नंदिनी म्हणते, हो तेच तर बोलत आहे ना मी, तुला सांगायचं या अशा कठीण प्रसंगांच्या मध्ये माणसाची खरी पारख होत असते आणि मला मात्र पूर्ण खात्री आहे आज पार्थ माझ्या पाठीशी असे खंबीरपणे उभे आहेत ना, तसेच उद्यासुद्धा कोणतासुद्धा प्रसंग येऊ देत पार्थ माझ्या पाठीशी कायम उभे राहतील आणि ते बघशीलच तू, असं म्हणत असते. तर तेव्हा काव्या मात्र नंदिनीला चिडवू लागते आणि असतील हो असतील असं बोलते आणि आता सगळीकडे पार्थच असणार आहेत, अगदी तुझ्या पाठीमागे सुद्धा आणि तुझ्या नावापुढे सुद्धा पार्थच असणार आहेत आणि आता आमच्या भगिनी होणार आहेत सौ नंदिनी पार्थ देशमुख असं बोलते. आणि ते ऐकल्यानंतर तर नंदिनी खूपच लाजू लागते आणि त्या विचारात हरवून जाते. तर इकडे मात्र वसुंधरा रम्याला सांगत असते, मी नंदिनीच्या नावापुढे पार्थचं नाव लागूच देणार नाही. तर तेव्हा रम्या तिला विचारते, तू करणार तर काय आहेस नेमकं? तर तेव्हा वसुंधरा सांगते, मी जे काही करणार आहे ना ते तुला उद्या कळेलच, पण एक मात्र नक्की देशमुखांच्या घरची सून तूच होणार आहेस आणि तुझ्याच नावापुढे पार्थ देशमुखचं नाव लागेल आणि रम्या पार्थ देशमुख असं ती बोलू लागते. तर तेव्हा रम्या मात्र भलतीच खुश होते आणि तीसुद्धा इकडे मित्रांनो स्वप्न रंगवू लागते. तर त्यानंतर इकडे नंदिनी आणि दुसरीकडे पार्थ छानपैकी सजत असतात आणि मस्त मस्त असे दागिने घालत असतात आणि त्यानंतर दोघेसुद्धा अगदी झकासपैकी तयार होतात. आणि त्यानंतर काव्या नंदिनीची तारीफ करू लागते आणि म्हणते, किती सुंदर दिसत आहे ना ताई, म्हणजे गौरी हार पूजनाच्या साडीतच एवढी सुंदर दिसत आहेस तू आणि लग्नाची नऊवारी नेसलीस ना तर काय दिसशील ग तू, असं बोलत असते. तर तेव्हा नंदिनी खरंच का असं तिला विचारते. तर तेव्हा मात्र काव्या अगदी खरंच हंड्रेड पर्सेंट असं तिला म्हणते आणि आरूला म्हणते, एरवी आपली ताई कशी नानकटाईसारखी दिसते ना, पण आज मात्र अगदी शाही तुकडाच दिसत आहे असं बोलल्यानंतर मात्र नंदिनी अजूनच लाजू लागते. तर तेव्हा आरूसुद्धा हसते आणि करेक्ट बोलत आहेस तू, आता तर जिजूंची विकेटच उडणार आहे असं म्हणते. तर तेव्हा काव्या अगदी क्लीन बोल्डच होणार आहेत ते असं म्हणते.
तर तेव्हा शारदासुद्धा नंदिनीची तारीफ करू लागते आणि किती सुंदर दिसत आहे माझी लेक, माझी दृष्ट नको लागायला असं म्हणून भावूक होते. तर तेव्हा आरू शारदाला म्हणते, आई आता तू भावूक होऊ नकोस, उगीच तुला बघून ताई इमोशनल होईल आणि उगीच एवढा छान केलेला मेकअप खराब होऊन जाईल आणि आपण एक काम करूयात, ताईची जेव्हा पाठवणी असेल ना तेव्हा आपण खूप रडूयात असं म्हणू लागते. तर तेव्हा काव्यासुद्धा बरोबर आहे असं म्हणते आणि एकत्रच काय असेल ते आपण सगळ्या रडू आणि एकत्रच काय असेल ना ते मेकअपचा धुव्वा उडवून टाकूयात असं बोलते. तर तेव्हा नंदिनी म्हणते, पण प्लीज तुम्ही अजिबात जास्त रडायचं नाही, मी आत्ताच तुम्हाला सांगून ठेवत आहे, नाहीतर मग माझी जायची इच्छाच नाही होणार. तर तेव्हा काव्या नंदिनीला आपल्या जवळ घेते आणि ताई ठीक आहे ना, जर समज आम्ही तुझ्याजवळ नसलो ना तरीसुद्धा पार्थ असणारच आहे ना आणि नेहमी तुझा हात पकडून असतील ते तुझ्यासोबत, तू शॉपिंग करशील तेव्हा आणि ते तुझ्या पिशव्या उचलतील असं म्हणून त्या दोघी हसू लागतात आणि सगळं पार्थच करतील ना असं म्हणते. तर तेव्हा आरू एक मिनिट, पण जर सगळं जिजूच करतील ना तर मग ताई काय करणार असं म्हणते. तर तेव्हा मात्र मित्रांनो नंदिनी हळूच बोलते आणि मी सिरॅमिक कॉपी करेन ना असं बोलते. तर तेव्हा सगळेजण जोरानेच हसू लागतात. तर तेव्हा काव्या जरा सिरियस होते आणि ताई पण कसं वाटत आहे, म्हणजे मनात लाडू फुटत आहेत का पोटात बटरफ्लाय का हृदयात धडधड होत आहे, नेमकं काय होत आहे असं विचारते. तर तेव्हा नंदिनी हसू लागते आणि तेव्हा काव्या म्हणते, ताई आता काही तासातच तुझं आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. तर तेव्हा मात्र शारदा काव्या आता काहीसुद्धा बोलून तिला टेन्शन देऊ नकोस बरं, तिला आता मोकळं आणि आनंदी राहू दे असं सांगते. तर तेव्हा काव्या, अहो मातोश्री ती आनंदीतच आहे, पण त्या आपल्या नंदिनी ताई आहेत ना, आनंद चेहऱ्यावरती दाखवणार नाहीत त्या, पण मनामध्ये मात्र लाडू फुटत आहेत असं बोलते. तर तेव्हा नंदिनी काव्याला एक मारते आणि बास्कर की आता आजचाच दिवस आहे ना मी असं म्हणते. तर तेव्हा काव्या सुरूच असते आणि कधी एकदा पार्थ देशमुखांना बघेल असंच झालं आहे ना तिला असं म्हणून चिडवू लागते आणि लाजली लाजली असं म्हणून तिची चेष्टा करू लागते. तर दुसरीकडे अगदी काव्याप्रमाणेच जीवा पार्थची खिल्ली उडवत असतो आणि चक्क गाणंच म्हणत असतो, मॅरेज माझ्या भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा असं म्हणून युगा आणि जीवा पार्थच्या गोल गोल फिरत असतात आणि नाचत असतात आणि तेव्हा जीवा परफ्यूमसुद्धा पार्थच्या अंगावरती मारतच असतो. तर तेव्हा युगा जीवाला म्हणतो, अरे किती परफ्यूम मारत आहेस तू, काय रूम फ्रेशनर आहे का तो? तर तेव्हा जीवा युगाला म्हणतो, अरे वांग्या तू मलाच नको शिकवूस, आज आपल्या भावाचं लग्न आहे, भाऊ कसा उठून दिसला पाहिजे ना आणि त्याच्या परफ्यूममुळे सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडेच जायला हवं. तर तेव्हा पार्थ म्हणतो, अरे सगळ्यांचं लक्ष नाही गेलं ना तरीसुद्धा चालेल, फक्त नंदिनीचं तेवढंच जायला पाहिजे. तर तेव्हा जीवा म्हणतो, अरे युगा नंदिनी असं म्हणून दोघेसुद्धा त्याला त्रास देऊ लागतात. तर तेव्हा मानिनी तिथं येते आणि इथून पुढे फक्त नंदिनीचंच लक्ष असणार आहे रे बाबा तुझ्याकडे असं म्हणते आणि छान दिसत आहेस, अगदी राजबिंडाच दिसत आहेस असं म्हणून त्याचीसुद्धा नजर काढते. तर तेव्हा जीवा म्हणतो, अगं आई बोटं मोड, हवे तेवढे लाड करून घे, कारण लग्नानंतर काय दादा तुझ्या हाताला लागणार नाही, आता तो आणि त्याची बायको असं म्हणू लागतो. तर तेव्हा पार्थ जीवाला म्हणतो, अरे असं काहीसुद्धा होणार नाही, लग्न झालं तरीसुद्धा मी आईचा पिच्छा काही सोडणार नाही. तर तेव्हा मानिनी पार्थला म्हणते, हेच तू करू नकोस, आता इथून पुढे ना नंदिनी आपल्या घरी येणार आहे, म्हणजे तिलाच वेळ द्यायला हवा आणि ती तुझी प्रायोरिटी असली पाहिजे. आणि कुठल्यासुद्धा मुलीला असंच वाटतं की एका नव्या घरामध्ये ती येणार असते, तिचा नवरा तिच्या बाजूने असायला पाहिजे, तिच्या पाठीशी असला पाहिजे. आणि माझं काय आहे, मला हवी ती मुलगी मी सून म्हणून घरामध्ये आणलेली आहे, आता मी रिटायर व्हायला मोकळी. तर तेव्हा जीवा बोलतो, अगं आई तू रिटायर वगैरे काही व्हायचं नाहीस, उलट तुझं आता प्रमोशन होणार आहे, तू आईची सासू होणार आहेस ना असं बोलतो. आणि नवीन बॉस जसा आपल्या नवीन एम्प्लॉईला धाकात ठेवतो ना, तसंच तू नंदिनीला उठ म्हणलं की उठवायचं आणि बस म्हणलं की बसायचं असं बोलतो. तर तेव्हा मानिनी म्हणते, अरे तुम्हाला सुद्धा मी कधी असं नाही वागवलं, मग तिला का वागवेन? तर तेव्हा जीवा आणि युगा दोघंसुद्धा एका स्वरात क्योंकि सास भी कभी बहू थी असं म्हणू लागतात आणि हसू लागतात. तर तेव्हा मानिनी तुम्ही काहीसुद्धा म्हणा पण नंदिनीला मी मुलीसारखीच वागवणार आहे असं बोलते. आणि तेव्हा युगा बघूयात ना, गोड मैदान अभी दूर नाही है असं म्हणतो. तर मानिनी म्हणते, आणि मुहूर्तसुद्धा अभी दूर नाही है, चला माझ्यासोबत असं म्हणून आणि मला मदत करा चला असं बोलते आणि जीवा आणि युगाला तिथून घेऊन जाते. तर मित्रांनो इकडे मात्र रम्यासुद्धा आपल्या स्वप्नांचा महाल बांधत असते आणि अगदी नंदिनीपेक्षा छान नटून तटून तयार झालेली असते आणि आरशावरती लिपस्टिकने रम्या पार्थ देशमुख असं लिहिते आणि आजपर्यंत मी जे स्वप्न पाहिलं होतं ना ते खरं होणार आहे असं म्हणून सारखं सारखं रम्या पार्थ देशमुख असं म्हणत असते. तर तेव्हा वसुंधरा येऊन तिला हटकते आणि मूर्ख आहेस का तू रम्या, किती जोरामध्ये बोलत आहेस तू आणि पार्थ तुझं नाव का घेत आहेस तू सारखं सारखं असं म्हणते. तर तेव्हा वसुंधराला रम्याने आरशावरती तिचं नाव लिहिलेलं असतं ते दिसतं. तर तेव्हा वसुंधरा खूपच रागाला येते आणि ते सर्व पुसू लागते. तर तेव्हा रम्या तिला थांबवत असते आणि अगं आई ते पुसू नकोस ना, आज जे काही होणार आहे तेच तर लिहिलेलं आहे ना मी असं बोलते. तर तेव्हा वसुंधरा म्हणते, अगं होणार आहे, झालेलं तर नाही ना, आणि लोकांनी जर तुला असं बघितलं ना तर संशय येईल ना त्यांना, आणि तुला कळत नाही का तुझी एक चूक आपल्याला खूप महागात पडू शकते. तर तेव्हा रम्या ठीक आहे सॉरी, इतकंसुद्धा ओरडू नकोस ना, कारण लग्न आहे ना माझं आज असं बोलते. आणि मला सांग कशी दिसत आहे मी, वाटत आहे ना अगदी नव्या नवरीसारखी असं विचारते. तर तेव्हा वसुंधरा तिच्यावरती जोरानेच ओरडते आणि एवढी का नटली आहेस तू असं तिला म्हणते. तर तेव्हा रम्या आता याच्यामध्ये सुद्धा तुला प्रॉब्लेम आहे का असं म्हणते. तर तेव्हा वसुंधरा रम्याला म्हणते, अगं तू तर अगदी नंदिनीच्या वरचढ दिसत आहेस ना. तर तेव्हा रम्या वेड्यासारखं म्हणते, ती तर मी आहेच ना. तर तेव्हा वसुंधरा अगोदर ते दागिने कमी कर आणि हे डोक्यावरती काय लावलेलं आहेस असं म्हणून तिचं एक एक मेकअप कमी करू लागते. तर मित्रांनो इकडे मात्र मस्त असा रोमॅन्टिक क्षण सुरू होतो आणि पार्थ चक्क नंदिनीच्या खोलीमध्ये येतो आणि तिच्याकडे बघून इशाऱ्याने तू खूपच छान दिसत आहेस असं बोलतो. तर तेव्हा नंदिनी लाजू लागते आणि त्यानंतर पार्थ तिचा चेहरा परत आपल्याकडे करतो आणि तिच्याकडे एकसारखा बघू लागतो. पण नंदिनी मात्र सारखी सारखी लाजतच असते. तर तेव्हा पार्थ तिच्या डोळ्याचं काजळ आपल्या बोटाने काढतो आणि तिच्या कानामागे लावतो आणि त्यानंतर मित्रांनो चक्क एक पिन घेतो आणि नंदिनीचा पदर लावू लागतो आणि ते दोघेसुद्धा एकमेकांच्यामध्ये हरवून जातात. आणि चक्क मित्रांनो नंदिनीला पडलेलं ते स्वप्न असतं. इतक्यात काव्या तिथं येते आणि नंदिनीच्या हातामधून पिन काढून घेते. तर तेव्हा नंदिनी काव्याला बघितल्यावर तिला म्हणते, अगं तू आली आहेस का? तर तेव्हा काव्या म्हणते, हो ताई मीच आहे ना. तर तेव्हा नंदिनी आजूबाजूला बघू लागते आणि पार्थला शोधू लागते. तर तेव्हा काव्या नंदिनीला विचारते, कोणाला शोधत आहेस? पार्थ देशमुखला शोधत आहेस का? असं म्हणून मोठमोठ्याने हसू लागते. तर तेव्हा नंदिनी असं काही सुद्धा नाही, मी पिन लावत होते असं म्हणून सगळ्या गोष्टी सावरून घ्यायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा काव्या मी लावते ना असं म्हणून तिची पिन लावू लागते आणि काय बाबा आता दिवसाढवळ्या भास होत आहेत माझ्या बहिणीला असं म्हणू लागते. तर तेव्हा नंदिनी अगं तसं काही सुद्धा नाही असं म्हणून अजून लाजू लागते आणि काव्याला सिरियस होऊन बोलू लागते आणि नुसत्या विचाराने सुद्धा भरून येत आहे मला आणि आता माझ्या साडीला पिन लावून द्यायला आणि माझ्या केसांना चंपी करून द्यायला माझ्याबरोबर शॉपिंगला यायला तू नसशील ना असं म्हणून भावुकच होते. तर तेव्हा काव्यासुद्धा भावूक होते आणि नंदिनीला थोडं सावरू लागते आणि ताई आता अजिबात रडू नकोस आणि एवढं काय वाईट वाटून घेत आहेस तू आणि काहीही झालं ना तरीसुद्धा मी नेहमी तुझ्यासोबत असेन, कळालं का तुला? आणि इतक्या सहजासहजी माझ्या नंदिनीताईची पाठ सोडणार नाही मी असं म्हणून तिला जवळ घेते आणि मनातल्या मनात बोलू लागते आणि म्हणते, देवाची जर इच्छा असेल ना तर आम्ही एकाच घरात राहू. तर मित्रांनो आपण आता पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत पार्थ नंदिनीसोबत खरंच बोलायला येतो आणि तिला म्हणतो, आज आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात होत आहे, आपल्या मनात जे काही आहे ना ते आपण एकमेकांना सांगायला हवं. तर तेव्हा नंदिनी पार्थला सिरियस होऊन बोलू लागते आणि म्हणते, पार्थ खरं तर मला तुमच्याशी बोलायचं होतं असं म्हणून बहुतेक मित्रांनो ती रम्याबद्दल पार्थला सांगणारच असते आणि तेव्हा आडोशाला उभा राहून रम्या ते सर्व ऐकत असते. तर दुसरीकडे वसुंधरा दीपकला फोन लावते आणि आज दोन लग्न होणार आहेत, पार्थ आणि रम्या आणि दीपक आणि नंदिनी असं सांगते. तर त्यानंतर मानिनी आणि विक्रम वसुंधराला बाजूला घेऊन येतात आणि मानिनी वसुंधराला सांगत असते, आता पार्थचं लग्न झाल्यानंतर आपण रम्याच्या लग्नाचा विचार करूयात. तर तेव्हा रम्यासुद्धा अगदी माझ्या मनातसुद्धा तेच आहे असं त्या दोघांना सांगते. तर इकडे मात्र मित्रांनो नंदिनी खूपच घाबरलेली असते आणि मला खूप भीती वाटत आहे असं ती शारदाला सांगत असते. तर मित्रांनो नंदिनीला पुढच्या भीतीची चाहूल लागलेली आहे आणि आजचा भाग इथेच संपलेला आहे. तर मित्रांनो असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.